अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.
I news.
Satana येथील लोकनेते पंडितराव धर्माजी पाटील मराठा इंग्लिश स्कूल येथे 75वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. मुख्याध्यापक विनायक बच्छाव यांनी प्रास्ताविक करून भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून राष्ट्रीय ध्वज पूजन शालेय समिती सदस्य राजेंद्र सोनवणे, राहुल सूर्यवंशी यांच्या हस्ते करून ध्वजारोहण मराठा विद्याप्रसारक संस्थेचे चिटणीस दिलीप दळवी यांनी केले. राष्ट्रगीत, ध्वजगीत झाल्यानंतर स्काउट प्रार्थना घेऊन स्काउट ध्वजपूजन सेवानिवृत्त मुख्याध्यापक PS Suryavanshi यांनी करून स्काउट ध्वजारोहण डॉक्टर प्रकाश जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. NCC शिक्षक सुरेश सोनवणे यांनी विद्यार्थ्यांची परेड घेऊन पाहुण्यांना सलामी देण्यात आली. यावेळी आदिवासी गीत, देशभक्तीपर गीत सादर करून उपशिक्षक शेखर दळवी यांनी भारत देशाची अखंडता कायमस्वरूपी राहण्यासाठी प्रजासत्ताक दिनी राष्ट्रीय एकतेची प्रतिज्ञा दिली. संगीत शिक्षक अश्विन पाटील, कला शिक्षक नंदकिशोर जाधव, अरुण कुमार भामरे, उपशिक्षिका अनिता देसले, दीपाली सावंत, SB Pawar यांनी विद्यार्थ्यांकडून सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून घेतले. विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट सांस्कृतिक कार्यक्रम सादर केल्यामुळे प्रमुख पाहुणे, विद्यालयातील शिक्षक, माजी मुख्याध्यापक यांनी रोख स्वरूपात विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन कौतुक केले. मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या महिला संचालिका शालनताई सोनवणे, माता पालक शिक्षक संघाच्या उपाध्यक्षा सुलोचना देवरे, अरुणदादा सोनवणे, NK Patil, Subhash Sonawane, Bhaskar Sonawane, Shantaram Sonawane, HD Deore, RD Khairnar, MD Suryavanshi, Bhaskar Pagar, Sharad Shewale, Narayan Kor, AU Bagul, SS Kadam, Raosaheb Shinde, Nimba Bhamre, Ganesh Sonawane, Daulat Sonawane, Dilip Sonawane, उपमुख्याध्यापक PS Patil, पर्यवेक्षिका JB Deore, Ramkrishna Ahire, Sachin Sonawane, Dilip Ahire, Suresh Sonawane, Rohit Shinde, SY Bhadane, Lalit Wagh, UT Jadhav, Rekha Patil, JR Wagh, Archana Kapadnis, Shalini Aher, PN Pagar, Yogita Gaikwad, Vaishali Deore, BT Wagh, Ninad Patil, HD Magar, AS Patil, SB Patil, Sangeeta Bhamre, MR Shirsat, JR Ahire, Yogita Khairnar, KR Kadam, Sahebrao Garud, Vilas Patil, Uday Ahire, Sharad Raundal, Roshan Nikam, Mohan Deore, Tushar Chavan, Dinesh Sonawane, Parag Pawar यांच्यासह सकाळ व दुपार सत्रातील सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेखर दळवी यांनी केले.
I News.